नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पाकड्यांच्या कुरापती मोडून काढण्यासाठी भारत नियोजनबद्ध हालचाली करतोय. हल्ला केलेले अतिरेकी अद्याप सरकारला सापडले नाहीत, त्यामुळे स्वाभाविकरित्या मोदी सरकारवरचा दबाव तसूभरही कमी झालेला नाही. ज्यांनी या हल्ल्यामध्ये प्राण गमावले ते सगळे कुटुंबीय आता केंद्र सरकारच्या कारवाईकडे डोळे लावून बसलेले आहेत आणि त्यापैकी कुणालाही भारत सरकारनं कसल्याही प्रकारे आपल्या भूमिकेत मवाळपणा आणावा असं वाटत नाही. अशा वेळी प्रत्येक पाऊल अत्यंत काळजीपूर्वक केंद्र सरकारला टाकावं लागणार आहे. केंद्र सरकारची सर्वप्रथम मोहीम आहे ती घरभेदी शोधून काढायची. असे घरभेदीच काश्मीरामध्ये अतिरेक्यांचं कवचकुंडल बनले आहेत. पहलगाम इथं अतिरेकी हल्ला झाला. त्या अतिरेकी हल्ल्याची जबाबदारी TRF अशा एका अत्यंत नवख्या संघटनेनं घेतली. त्याचं पूर्ण नाव हे the resistant front असं होतं. ही लष्कर ए तय्यबाची एक उपशाखा मानली जातीये. या शाखेचे सदस्य कोण आहेत याचा तपास तर भारतीय यंत्रणा घेतायतच, पण त्याही पलीकडे जाऊन सगळ्यात महत्त्वाचा शोध भारतीय यंत्रणांच्यासाठी होता की पाकिस्तानातून आलेल्या अतिरेक्यांना काश्मीरामध्ये शरण कोणी दिली. याच निमित्तानं ज्या वेळेला हल्ला झाला तेव्हाच पहिली शंका आली होती की या हल्ल्याच्या मागे स्थानिकांचं समर्थन असणारच. भारतीय यंत्रणांनी पाकड्यांच्या हल्ल्याला कुणाचं समर्थन आहे ते शोधून काढलंय आणि त्या निमित्तानं तुमच्या समोर असलेले चेहरे तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला एका बाजूला आसिफ शेखचा चेहरा आहे, दुसऱ्या बाजूला आदिल ठाकोरचा चेहरा आहे. हेच ते दोन कुख्यात अतिरेकी आहेत जे काश्मीरी आहेत आणि महत्वाचं म्हणजे हे लष्कर ए तैयबाचे अतिरेकी भारतीय स्वरूपातले आहेत. याच मंडळींनी पाकिस्तानातून आलेल्या अतिरेक्यांना काश्मीरामध्ये स्थान दिलं, संरक्षण दिलं, हल्ल्याचे मार्ग दाखवले आणि हल्ला केल्यानंतर पळून जायला मदतही केली. हेच ते दोन भारतात राहून भारताशी गद्दारी करणारे आदिल आणि आसिफ.
भारताला आत्ताच्या हल्ल्यातले घरभेदी सापडले आहेत, त्यामुळे अत्यंत तत्काळ कारवाई सुद्धा सुरू झालेली आहे. आसिफ हा लष्कर ए तय्यबाचा अतिरेकी आहे. त्याच्या जोडीला आदिल सुद्धा काम करत होता. हे दोघंही सध्या यंत्रणांच्या ताब्यात आले नसले तरी पण त्यांचा ठाव ठिकाणा हा जम्मू काश्मीर राज्यातल्या श्रीनगरच्या अतिदुर्गम भागात शोधून काढण्यात आला आहे. या निमित्तानं जेव्हा तपास यंत्रणा घरात पोहोचल्या त्यावेळेला तिथे छापामारी करताना आधीच ठेवलेल्या पेट घेतला आणि त्यात घर जळून खाक झालं असं लष्करी सूत्रांनी सांगितलंय. या कारवाईच्या नंतर घराची झालेली स्थिती तुम्हाला चित्रात एका बाजूला दिसतीये, तर ज्या वेळेला घरातली स्फोटकं पेटली तेव्हा तिथे झालेला धमाका किती मोठा होता तेही तुम्ही पाहू शकता. या निमित्तानं आदिल ठोकर या गद्दाराचा तपशील तुम्हाला नोंदवायला हवा, कारण ही तीच मंडळी आहे जी काश्मीरात राहतात आणि भारताच्या विरोधात कारवायांना पाठिंबा देतात. आदिल ठोकर हा आदिल गुरु या नावानं सुद्धा ओळखला जातो. आदिल 2018 मध्ये बेकायदेशीररित्या पाकिस्तानात गेला होता. पहलगामच्या बैसरन परिसरामध्ये पर्यटकांवर हल्ला करण्याची योजना त्यानंच आखली. पहलगाममध्ये हल्ला करणं, पाकिस्तानी दहशतवाद्यांना मदत पुरवणं यात त्याचा सहभाग समोर आलाय. आदिलला आत्ताच्या घडीला मोस्ट वॉन्टेड अतिरेकी म्हणून घोषित करण्यात आला आहे. आदिलबाबतची माहिती जो कोणी देईल त्याला भारतीय तपास यंत्रणांकडून 20 लाख रुपयांचं बक्षीस मिळेल असं सुद्धा सांगण्यात आलंय. आदिलचा साथीदार असलेला आसिफ कोण आहे हेही जाणून घ्या. हाही एक भारताचा गद्दार आहे. आसिफ आणि आदिल हे दोघंही काश्मीरी आहेत आणि या आसिफ आणि आदिलच्या तपशिलातला महत्त्वाचा मुद्दा असा की यांचा चेहरा समोर आणून भारतानं काश्मीरात राहून आसिफ आणि आदिल भारत विरोधी कारवाया करत होते हे जगाच्या समोर आणलं. पाकच्या कुरापतींना काश्मीरात कसं स्थानिकांचं समर्थन मिळतं हे सुद्धा जगाच्या समोर आणलं गेलं. स्थानिक समर्थनाचा हा मुद्दा आंतरराष्ट्रीय स्तरावर फार महत्त्वाचा आहे, कारण काश्मीरामध्ये जेव्हा सैन्य कारवाई होते तेव्हा हीच मंडळी भारताच्या कारवाईच्या विरोधात कांगावा करतात.
काश्मीरातल्या अतिरेकी कारवायांच्या मागे स्थानिकांचा सहभाग हा पुराव्यानिशी समोर आला आणि त्यामुळे आत्ता चर्चेचा विषय हाच निघाला की आता याचा परिणाम निश्चित होणार. स्थानिकांच्या सहभागाचे पुरावे ठळकपणे समोर आले तरी आजवर ते नाकारले जायचे, पण आता आदिल आणि आसिफ यांच्यामुळे सगळा विरोध कोलमडून पडलेला आहे. त्याचा थेट परिणाम काश्मीरच्या पर्यटनावर होण्याचे लक्षात येताच स्थानिक लोकांच्याकडून जुम्म्याचा नमाज आटोपताच ठिकठिकाणी आंदोलनं केली गेली. ही आंदोलनं ही खरोखर मनापासून होती का हा सुद्धा प्रश्न उपस्थित झालाच. या आंदोलनामध्ये दहशतवादाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी झाली, पण काश्मीरात झालेल्या एकाही आंदोलनात वंदे मातरमची घोषणा दिली गेली नाही.
बंद करो, बंद करो। हिंदू मुस्लिम भाई भाई। कश्मीर से आवाज आई, हिंदू मुस्लिम भाई भाई। कश्मीरियत जिंदाबाद, कश्मीरियत जिंदाबाद, कश्मीरियत जिंदाबाद। हर कोई कश्मीरी, हर कोई मुसलमान, बिला तफरीक मज़हब मिल्लत, जो हम सब निकले हैं, जो भी यहाँ पे निकला हैं और जो बाहर हमारे बच्चों के साथ हो रहा है उसके खिलाफ हम जबरदस्त मजम्मत करते हैं। कश्मीरियत पे दाग लगा है और ये जो कश्मीर की जो रिवायत है, हमने हर साल हर दफा जब भी कोई ऐसा मसला हो, हमने हर दफा इन टूरिस्टों को, अपने भाइयों को जो यहाँ पे आते हैं, सैर तफरी के लिए आते हैं, चाहे कोई भी हो, हमने हर दफा हर वक्त इनकी भरपूर आबरूई की है। इनको हमारा साथ है हर जगह पे। जब भी कोई यहाँ पे हालात खराब थे, चाहे मौसम खराब था, चाहे कुछ भी हो, हमने हर जगह हर वक्त पे इनको अपने दिल में बिठाया है।
हमने अभी मस्जिद में भी ये बात अर्ज़ कर दी कि इस्लाम इस चीज़ की कतअन इजाज़त नहीं दे रहा है। न इस्लाम की ये तालीमात है, न नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने हमें ये सिखाया है, न ही हमें जो हमारा दीन है इस्लाम, न ही हमें इस चीज़ की इजाज़त दे रहा है। जिस तरह हम इस चीज़ की मजम्मत करते हैं कि ऐसा नहीं होना चाहिए जो हुआ है, और आइंदा भी ऐसा कभी नहीं होना चाहिए।
श्रीनगरच्या प्रसिद्ध दल सरोवरामध्ये शिकारा पर्यटन हे जगप्रसिद्ध आहे. या व्यवसायावर दहशतवादी कारवायांच्यामुळे प्रतिकूल परिणामांची भीती आहे. असंच लक्षात आल्यानंतर आता इथले व्यावसायिक सुद्धा शिकारा पर्यटन वाचवण्याच्यासाठी आंदोलनात उतरले आहेत. त्यांना विद्यार्थ्यांनी पाठिंबा दिला.
सब कुछ हुआ था, हम लोग पहलगांव में ही थे और हम लोग वहां से करीब 20 किलोमीटर दूर थे। उस वक्त एकदम से हड़कंप मच गया था, सब लोगों ने अपने स्टॉल्स बंद करने शुरू कर दिए थे, हम लोगों की गाड़ियां वापस मुड़ गई थी, बट आर्मी वहां थी और सब लोग वहां सेफ महसूस कर रहे थे। मैं आर्मी को लेके बिल्कुल ये बोलूंगी कि आर्मी सबको सिक्योर फील करवा रही थी।
हमारे जम्मू कश्मीर के विद्यार्थियों ने, क्योंकि हमारे पास सबसे ज्यादा विद्यार्थी हैं, उन बच्चों ने यहाँ पर 27 शिकारा के थ्रू उनको श्रद्धांजलि दी है। बच्चों ने उनके अगेंस्ट जो है टेरर अटैक के अगेंस्ट, यूनाइटेड अगेंस्ट टेरर show KIA कि हम सारे इकट्ठे हैं और हम डट के मुकाबला करेंगे, हम साथ हैं, हमारी गवर्नमेंट के साथ है। और गवर्नमेंट ने पास में भी बड़ा अच्छा बाउंस बैक किया था।
हमने कल भी देखा यहाँ डल लेक के पास कि बहुत से लोग आ भी रहे हैं, ऐसी बात नहीं है कि सब लोग ही कैंसिल कर रहे हैं और हमें कैंसिल करना भी नहीं चाहिए। ऐसी मिस हैपनिंग कहीं भी हो सकती है। डेफिनेटली ये हमारा भारत का दुर्भाग्य है कि कश्मीर के आसपास की ऐसी घटनाएं ज़्यादा होती हैं, बट ऐसी घटनाएं कहीं पर भी घट सकती हैं। तो इसलिए हम ये सोच लें कि हाँ, इस घटना की वजह से कश्मीर बुरा है या कश्मीर के लोग बुरे हैं, ऐसा बिल्कुल भी नहीं है।
जो अभी 27 जाने गई है, हम मजम्मत करते हैं इस चीज़ की। तो उसके लिए हमने यहाँ पे उन 27 जो डेड बॉडीज थी उनके अगेंस्ट 27 शिकाराज में हमने उनको श्रद्धांजलि दी है।
या दरम्यान काश्मीरमध्ये सध्या विविध भागातून गेलेले अनेक पर्यटक आहेत. हल्ल्याच्या नंतर या पर्यटकांनी मात्र तिथेच थांबणं पसंत केलंय. गुलमर्ग, पहलगाम अशा विविध भागांमध्ये असलेल्या पर्यटन स्थळांवर आता त्यांची गर्दी परतली आहे आणि यामुळेच काश्मीरच्या लोकांना आपला व्यवसाय उरला सुरला का होईना आणि तो परत मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त होतीये. Jai Maharashtra या निमित्तानं गुलमर्गमध्ये पोहोचलं आणि गुलमर्गमध्ये पर्यटकांच्या भावना आम्ही टिपल्या आहेत. एका बाजूला काश्मीरमध्ये रमणारे पर्यटक आहेत, दुसऱ्या बाजूला तिथले व्यावसायिक आपला व्यवसाय टिकवण्यासाठी आंदोलन पुकारताना दिसत आहेत. अशा वेळेला भारताच्याकडे नक्की पर्याय कोणते उरतात?
मिलिटरी ऑप्शन्स जे भारतासमोर अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये अनेक आहेत. एकतर उरीसारखा सर्जिकल स्ट्राईक स्पेशल फोर्सेसच्या मदतीने, विमानांच्या मदतीने, फायटर एअरक्राफ्टच्या मदतीने, बालाकोटसारखा स्ट्राईक किंवा नेव्हीचा वापर.
याच्याशिवाय जे पाकिस्तानी सैन्य जे तैनात आहे LOC वरती, त्यांच्यावरती फायर करायचं तोफखान्याच्या मदतीने, त्याच्यावरती ड्रोन्सच्या मदतीने फायर करायचं, क्षेपणास्त्रांच्या मदतीने फायर करायचं. आपल्याकडे वेगवेगळी शस्त्र आहेत, क्षेपणास्त्र आहेत, 100 किलोमीटरपासून 200, 300, 400, 500, 600. तर आपल्याला या सगळ्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानी सैन्याचं नुकसान करायचं आहे आणि त्यांची जी दहशतवादाला मदत करण्याची जी क्षमता आहे ती कमी करायची आहे. त्याच्यामुळे वेगवेगळी क्षेपणास्त्र आपल्याला वापरता येतील आणि एकाच वेळेला सगळ्या ठिकाणी हल्ला करता येईल आणि गरज पडली तर ज्याला आपण पारंपरिक युद्ध म्हणतो ते सुद्धा करता येईल.
भारताच्या समोरचे हे पर्याय जरी कितीही खरे मानले तरीही भारताला आव्हान आहे ते अंतर्गत समर्थनाचं. आम्ही आपल्याला काश्मीरमध्ये झालेल्या आंदोलनाचं चित्र परत एकदा ऐकवणार आहोत. तुम्ही नीट ऐका. ही माणसं दहशतवादाचं, पण त्यांच्या तोंडी घोषणा काय आहे?
बंद करो, बंद करो. हिंदू मुस्लिम भाई भाई. कश्मीर से आवाज आई, हिंदू मुस्लिम भाई भाई. कश्मीरियत जिंदाबाद, कश्मीरियत जिंदाबाद, कश्मीरियत जिंदाबाद. हर कोई कश्मीरी, हर कोई मुसलमान, बिला तफरीह मजहब मिल्लत, जो हम सब निकले हैं, जो भी यहाँ पे निकला हैं और जो और हमारे बच्चों के साथ हो रहा है उसके खिलाफ भी हम जबरदस्त मजम्मत करते हैं. ऐसा भी नहीं होना चाहिए जो हमारे यहाँ पे, हम ये कभी भूलेंगे नहीं. दहशतगर्दी बंद करो, दहशतगर्दी बंद करो, बेगुनाहों का कत्ले आम बंद करो, बंद करो, मासूमों का कत्ले आम.
काश्मीरात होणाऱ्या या आंदोलकांचे चेहरे आणि त्यांचा आवाज, त्यांनी दिलेल्या घोषणा आम्ही तुम्हाला याचसाठी ऐकवल्या कारण यातल्या एका तोंडून भारत माता की जय निघालं नाही, याच्यापैकी एकाच्याही तोंडून वंदे मातरम निघालं नाही, याच्यापैकी एकाच्याही तोंडून या संपूर्ण प्रकरणामध्ये झालेल्या हिंदूंच्या कत्तलीचा निषेध निघाला नाही. अशा वेळेला आव्हान असतं की युद्धाला आपण खरोखरच जावं की नाही. आता एका बाजूला भारतीय सरकारच्या समोर हे आव्हान असताना भारत सरकारनं काय करावं याचे सल्ले द्यायला विरोधक मात्र पुढे आले आहेत.
मैं दो तीन सुझाव देना चाहता हूं प्रधानमंत्री जी से. पहली बात कि आप एक स्पेशल सेशन ऑफ पार्लियामेंट बुलवाइए, स्पेशल सत्र पार्लियामेंट का बुलवाइए, वहां चर्चा कीजिए सबकी राय लीजिए। आपके साथ खड़ा है, कोई ऐसा विपक्ष का नेता नहीं है जो आपके साथ नहीं खड़ा, क्योंकि ये हिंदुस्तान की सॉवरेंटी के ऊपर अटैक है।
विरोधकांना सल्ले द्यायला काय जात आहे? एक आणखी संसदेचं अधिवेशन बोलवा, म्हणजेच कारवाई पुढे न्या. पाकिस्तानवर होणाऱ्या कारवाईला टाळण्याच्यासाठी हे असले सल्ले विरोधक निश्चित देत असतात. दुसऱ्या बाजूला भारतातली विविध राज्य सरकारं मात्र आत्ताच्या घडीला कोणत्याही प्रकारे कसलीही जोखीम घ्यायला तयार नाहीत. महाराष्ट्राच्या सरकारनं तर पाकड्यांनो तातडीनं महाराष्ट्र सोडा या शब्दात कारवाई सुरू देखील केली आहे.
असे कोण कोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे. आम्ही मॉनिटरिंग करतोय, सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे. तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
कुठलाही नागरिक जगभरामध्ये व्हिसाच्या माध्यमातून फिरत असतो. महाराष्ट्रामध्ये पाकिस्तानी नागरिकांचं वास्तव्य आहे हे तसं चटकन लक्षात येणार नाही, पण हे सत्य आहे. एकट्या पुण्यामध्ये 111 पाकिस्तानी नागरिक वास्तव्याला आहेत. पुण्याच्या पलीकडे नाशकात, नागपूरमध्ये, संभाजीनगरमध्ये सुद्धा पाकिस्तानच्या नागरिकांचं वास्तव्य आहे. व्हिसा घेऊन येणारी ही मंडळी भारतातच काय पण जगभरात फिरू शकतात. त्या निमित्तानं एकदा पहा की व्हिसाचे प्रकार असतात तरी किती. सरसकट सर्वसाधारणपणे पटकन उपलब्ध होणारा प्रकार असतो टुरिस्ट व्हिसा. भारतात फिरायला येणाऱ्यांच्यासाठी हा 6 महिन्यांच्यासाठी वापरता येईल असा व्हिसा आहे. ट्रान्झिट व्हिसा असतो, यात एअरलाईनच्या माध्यमातून पक्क तिकीट असेल तर सुविधा उपलब्ध होते. एक्स व्हिसा असतो कोणत्याही वर्गात न मोडणाऱ्या कार्यकर्त्यांच्यासाठीचा. नोकरीसाठीचा व्हिसा असतो ज्यात परदेशी नागरिकांना तो एका वर्षासाठी दिला जातो. विद्यार्थ्यांना मिळणारा व्हिसा हा मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने दिला जातो. व्यावसायिकांच्यासाठी 6 महिन्यांपर्यंतचा व्हिसा भारतामध्ये उपलब्ध करून दिला जातो. विविध प्रकारच्या कॉन्फरन्स म्हणजे परिसंवादाच्यासाठी स्वतंत्रपणे व्हिसा उपलब्ध करून देण्याची सुद्धा पद्धत आहे. पत्रकारांनाही जर्नलिस्ट व्हिसा 3 महिन्यांच्यासाठी मिळतो. संशोधनाच्यासाठी प्राध्यापकांना दिला जाणारा व्हिसा हाही यातलाच एक भाग. उपचार घेणाऱ्यांच्यासाठी विविध प्रकारच्या मेडिकल व्हिसाच्या अंतर्गत तरतुदी आहेत. भारतात ज्यांना 72 तासांपेक्षा जास्त थांबायचं नसेल त्यांना ट्रान्झिट व्हिसा उपलब्ध असतो.
आता हा व्हिसा भारत सरकारनं बंद केला आहे, तो खास करून पाकड्यांच्यासाठी, आणि यामुळे नक्की त्यांची गोची काय झाली आहे लक्षात घ्या.
एम्बसीमधले स्टाफ कमी करायचा, त्याचाही फारसा परिणाम होणार नाही, कारण त्यांची स्टाफ कमी होतात आहेत, आपलेही कमी होतात आहेत. फक्त आपण एक त्यांच्यावर निर्बंध घातला की तुमची मिलिटरी अटॅची इथे येणार नाहीत. याचा आपल्याला फायदा असा आहे की मिलिटरी अटॅचीच्या थ्रू जे ISI इथल्या दहशतवादी संघटनांशी संबंध ठेवून होते ते त्यांना ठेवता येणार नाही.
सध्या देशामध्ये वातावरण तणावाचं आहे. हिंदू आणि मुसलमान यांच्यात पहलगाम हल्ल्याच्या नंतर तणाव निर्माण झालाय, हे कितीही नाकारलं तरी स्वीकारावंच लागेल असं तथ्य आहे. यातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केंद्र सरकारला स्पष्ट शब्दात संदेश दिलाय आणि तो अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आणि केंद्रातील मोदी सरकारचे मार्गदर्शक मोहन भागवत यांनी पहलगाम हल्ला झाल्यानंतर नुकतीच भूमिका जाहीररित्या घेतली आहे. मुंबईतल्या एका कार्यक्रमात बोलत असताना सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रत्युत्तराची भूमिका व्यक्त केली. हे विशेष.
सगळं जग एक कुटुंब आहे. पंथ संप्रदाय कोणताही असला तरी तो एक ना एक दिवस माणसाला एका सत्याकडे घेऊन जाणार आहे, एकाच सत्याकडे घेऊन जाणार आहे. द्वेष हा आपला स्वभाव नाही, शत्रुता हा आपला स्वभाव नाही, पण मार खाणं हाही आपला स्वभाव नको.
मार खाणं आपला स्वभाव नाही. यापूर्वी मुसलमानांना अनेकदा समजावून पाहिलं. तुमचा आणि हिंदूंचा DNA एक आहे असं सरसंघचालक म्हणाले आणि यापूर्वी सुद्धा मुसलमानांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीत त्यांनी वेगळी भूमिका मांडली होती. पण आता पहलगामच्या भूमिकेच्या नंतर, म्हणजेच पहलगामला झालेल्या इस्लामी अतिरेक्यांच्या हल्ल्यानंतर त्यांची भूमिका बदललेली दिसतीये. संघानं यापूर्वी हिंदू आणि मुसलमानांच्या मध्ये सौहार्द निर्माण करण्याच्यासाठी जी भूमिका घेतली होती ती आपण पाहिली. आता सुद्धा ते त्याची आठवण करून देत आहेत.
आपल्या जवानांनी कधी किंवा आपल्या इथल्या लोकांनी कधी कुणाचा धर्म विचारून त्याला मारलं नाही, पण काल ज्या कट्टरपंथ्यांनी उत्पात केला त्यांनी धर्म विचारून मारलं. हिंदू असं कधीही करणार नाही, पण आपल्या संप्रदायाचा चुकीचा अर्थ लावणारे कट्टरपंथी असं करतील. म्हणून देश बलवान पाहिजे. आपल्या मनात दुःख आहे, सगळ्यांचंच अंतःकरण जड आहे.
सगळ्या परिवारजनांच्या दुःखात आपण सहभागी आहोत, पण आमच्या मनात क्रोधही आहे आणि तो असला पाहिजे.
हिंदूंच्या मनात क्रोध आहे आणि तो असलाही पाहिजे असं जेव्हा वक्तव्य सार्वजनिक स्तरावर होतं तेव्हा त्याचे स्वाभाविक परिणाम दिसतात. अमरावतीत बंद पाळण्यात आला. तिथला हिंदू अत्यंत संतप्त आहे, म्हणूनच इतका कडकडीत बंद अमरावतीमध्ये पाळला गेला आणि निषेध मोर्चा सुद्धा निघाला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या देशातलं गेल्या अनेक दशकांमधलं मिळालेलं कणखर नेतृत्व आहे आणि ते राष्ट्र प्रथम, नंतर पक्ष आणि नंतर मी मानणारे आहेत. ते देशाशी झालेली तडजोड मान्य करणार नाही. याही पूर्वी पाकिस्ताननी छेडण्याचा प्रयत्न केला, 2 वेळा मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला, त्यांच्या छातीवर बंदूक ठेवून त्यांना दडपलं. याही वेळी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही वाट बघा, पाकिस्तानवर कठोर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही.
ही सर्वसामान्य हिंदूंची भूमिका आहे. हिंदूंना आत्ताच्या घडीला पाकिस्तानला धडा शिकवलं जाणं अपेक्षित आहे. असं असताना लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी अचानक श्रीनगरला पोहोचले. आपल्या सगळ्यांना हे लक्षात घ्यावं लागेल की सध्या जम्मू काश्मीरामध्ये Congress समर्थित सरकार आहे आणि याच सरकारच्या कार्यकाळात पर्यटकांवर झालेला पहलगामचा हल्ला हा आजवरचा सर्वात मोठा हल्ला आहे. राहुल यांनी रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली आणि नंतर स्थानिक Congress कार्यकर्त्यांशी संवाद साधला. हे आटोपल्यावर राजकारण करायची संधी त्यांनी साधलीच.
It is very important that every single Indian stands united, stands together, so that we can defeat what the terrorists were trying to do. It's sad to see that some people are attacking my brothers and sisters from Kashmir and the rest of the country. And I think it's very important that all of us stand together, stand united, and fight this nasty action that has been taken and defeat terrorism once and for all. My love and affection to everybody who has lost family members. And I want everybody to know that the whole nation is standing together as one. We had a meeting yesterday with the government, and the united opposition condemned this action.
The government wants to take.
राहुलच्या धर्तीवर Sharad Pawar सुद्धा मैदानात उतरले. त्यांनी एक वेगळीच खेळी खेळली. धर्म विचारून गोळी घातल्याचा मुद्दा पवारांनी अमान्यच केला आणि वादाची ठिणगी इथंच आता पडली आहे.
काही पर्यटक सांगतात की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात असं विचारून आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या असं म्हटलं जातं. कुठल्या वेगळ्या दिशेने चाललंय हे सगळं?
असं तर मला माहिती आहे काय याच्यात सत्य.
आता याच Sharad पवारांच्या समोर 24 तासाच्या आधी गणबोटे कुटुंबातील महिलांनी टाहो फोडला होता. त्या महिलांनी पवारांना जेव्हा वेदना ऐकवल्या तेव्हा स्पष्टपणे म्हटलं की धर्म विचारून त्यांच्या घरातल्या पुरुषांचे बळी गेले आहेत. पवारांना ते ऐकायला कदाचित आलं नसेल. आम्ही परत एकदा ऐकवतोय.
एक पण नव्हता, एक जरी असतो तरी आम्हाला मदत झाली असती. कोणाची हिंमतच नव्हती मग तिथे यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्याबरोबर
आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं. आजान पडतंय का, बोलताय क्या कुछ? आम्ही त्याचा ऐकून पटापटा टिपल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून. आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह अकबर म्हणायला लागलं. जोर जोरात अल्लाचं नाव करायला लागलो. मग तो गेला निघून. पण या दोघांना मारून टाकलं. अजून एक आमच्या बरोबर होता, त्या तंबूच्या मागे बसलेला, त्याला पण मारलं.
महिलांना त्रास दिलाय.
तुम्ही ते काय वाचा.
आजान.
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसाला
किती लोक होते?
27 होते, 4 जण असतील.
दाऊदनं मुंबईवर केलेल्या हल्ल्याच्या वेळेला जे बॉम्बस्फोट घडवले तेव्हा न घडलेला बॉम्बस्फोट पवारांनी सांगून परिस्थिती वेगळ्या वळणावर नेण्याचा प्रयत्न केला होता. आता इथे गणबोटे कुटुंबानं आपली वेदना पवारांसमोर मांडूनही Sharad Pawar म्हणतात की धर्म विचारून गोळी मारली की नाही हे त्यांना माहीत नाही. फडणवीसांनी त्यांच्या या दाव्याला चपराक ठेवून दिली आहे.
Sharad Pawar साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही, पण ज्यांचे आपतेष्ट मारले गेले, जे स्वतः त्या ठिकाणी होते, ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे. पवार साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही ते जाऊन ऐकावं.
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त महाराष्ट्र.